shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणपती बाप्पाला विशेष महत्त्व आहे. बुद्धीचे देवता विघ्नहर्ता म्हणून गणपतीला पूजले जाते. गणेश पूजनाशिवाय कोणतीही धार्मिक कार्य असो किंवा शुभ कार्य पूर्ण होत नाही. एकदंत विघ्नहर्ता अशा नावाने ओळखल्या जाणाऱ्या गणपतीला चतुर्थी तिथी समर्पित आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थीचे व्रत पाळले जाते. तसेच संकष्टीच्या दिवशी चंद्राची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. त्याशिवाय व्रत पूर्ण मानले जात नाही. पंचांगानुसार माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी अठ्ठावीस फेब्रुवारीला म्हणजे बुधवारी आहे. चतुर्थी पहाटे एक वाजून त्रेपन्न मिनिटांनी सुरू होणार असून दुसऱ्या दिवशी एकोणतीस फेब्रुवारीला पहाटे चार वाजून अठरा मिनिटांनी संपणार आहे. उदयतिथीनुसार संकष्टी चतुर्थी अठ्ठावीस फेब्रुवारीला साजरी केली जाईल. तसेच संकष्टीच्या दिवशी चंद्रोदय जो आहे तो रात्री नऊ वाजून चोवीस मिनिटांनी होईल. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपाय देखील करायचे ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न साक्षात गणपती बाप्पा दूर करतील. आणि अशा विशेष तिथीला आपल्याला गोसेवा ही आवर्जून करायची आहे आणि म्हणूनच आपल्याला गाईला ही एक वस्तू खायला द्यायची आहे, ज्यामुळे आपलं रात्रीतून नशीब चमकून आपला भाग्योदय तर होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य, सर्व विघ्न, सर्व संकट, सर्व दोष हे नष्ट होऊन आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची चहूबाजूने प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या स्वरूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातूनच झाला होता आणि म्हणूनच गायीला जे आहे माता लक्ष्मीचं स्वरूप देखील म्हटलं जातं. गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो. गाय ही संपूर्ण विश्वाची माता आहे. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे.
गाय स्वर्गात जाण्याची शिडी मानली जाते. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याला स्वर्गाची प्राप्ती होते आणि गाय ही स्वर्गामध्ये सुद्धा पूजनीय मानली जाते. गोसेवा केल्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि गायीचे स्थान जे आहे ते देवापेक्षाही वरचे आहे. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव देखील मिळालं होतं. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला आपल्याला सुद्धा गोसेवा ही आवर्जून करायची आणि म्हणूनच आपल्याला गाईला ही एक वस्तू खायला द्यायची, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व दारिद्र्य, सर्व दोष नष्ट होऊन आपली चौबाजूने प्रगतीही होणार आहे. आपल्याला संकष्टीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे, स्नान करायचे, स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आणि त्यानंतर गणपती बाप्पांची आपल्याला विधिविधानपूर्वक पूजा करायची. आपल्याला गणपती बाप्पांना एका तामणामध्ये घ्यायचं, त्यांना जलाभिषेक करायचा, त्यांच्यावर अकरा पाणी आपल्याला जल हे अर्पण करायचं. प्रत्येक पा पळी जेव्हा आपण जल अर्पण करणार त्या ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत आपल्याला गणपती बाप्पांवर जलाभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर जे ते पाणी आहे ते आवर्जून आपल्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. असं केल्यामुळे जे आहे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर गणपती बाप्पांची आपल्याला विधिविध विधानपूर्वक पूजा करायची, त्यांना धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहेत. गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय आहेत, गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे, गणपती बाप्पांना मोदक अतिशय प्रिय आहेत. जर मोदक बनवणं शक्य नसेल तर गुळाचा तरी किमान न-, नैवेद्य हा तुम्हाला दाखवायचा. तर ह्या रीतीने आपल्याला गणपती बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला उपाय हा करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला का करायचा? जर आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या येत असतील, आपण खूप मेहनत करतोय, खूप कष्ट करतोय, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची जर साथ मिळत नसेल किंवा आपल्या घरामध्ये पैसा तर येतोय पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये जर स्थिर राहत नसेल तर ती अप्राप्त लक्ष्मी प्राप्त होण्याकरता, आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळण्याकरता, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहण्याकरता आपल्याला हा प्रभावी उपाय किंवा ह्याला सेवासुद्धा म्हणू शकतो, ती आपल्याला करायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, एकवीस दुर्वांची एक जुडी तयार करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं गाईचं तूप देखील लागणार आहे. ह्या दोन वस्तू आपल्याला ह्या सेवेकरता लागणार आहेत. एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटवर आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी ठेवायची आहे आणि त्याच्याच बाजूला आपल्याला थोडंसं गाईचं तूप देखील ठेवायचं आहे. आणि ही प्लेट जी आहे ती आपल्या देवघरामध्ये असणारा, म्हणजे तुमच्याकडे जर गाय आणि वासरूची फोटो असेल, मूर्ती असेल तर त्याच्यासमोर आपल्याला ही प्लेट ठेवायची आहे. जर ही गाय आणि वासरूची मूर्ती तुमच्याकडे नसेल तर तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या बाळकृष्णासमोर तुम्ही ठेवलं तरीही चालणार आहे किंवा गणपती बाप्पांसमोर ही प्लेट ठेवली तरीही चालणार आहे.
अगदी थोड्या वेळाकरता आपल्याला देवांसमोर ही प्लेट ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला ती प्लेट तिकडनं उचलून घ्यायची आहे. आपल्याला काय करायचं आहे, ही प्लेट त्याचबरोबर एक आरतीचं थाळी आणि त्याचबरोबर एक तांब्यामध्ये पाणी, अशा ह्या तीन वस्तू घेऊन आपल्याला गायीजवळ जायचं आहे. जर गाय तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी तुम्ही ही सेवा करू शकतात किंवा तुम्ही एखाद्या गोशालेमध्ये जाऊ शकतात, एखाद्या गोठ्यामध्ये जाऊ शकतात किंवा वाटेमध्ये कुठेतरी तुम्हाला गाय ही दिसणार आहे. गायीजवळ गेल्यावर आपल्याला सगळ्यात पहिला जे आहे गायीच्या दोन्ही पायावर पाणी हे अर्पण करायचं आणि त्यानंतर जे आहे आपल्याला तिचं औक्षण करून घ्यायचं, तिला हळद कुंकू अक्षदा लावायचे आहेत आणि त्यानंतर ही जे प्लेटमध्ये आपण तूप आणि दुर्वा घेऊन गेलेलं तर त्या दुर्वांना तुपामध्ये मिक्स करायचं आहे आणि त्या आपल्या हातामध्ये ठेवून गाईला खायला द्यायचं आहे. गाईला हातामध्ये जर आपण दोन्ही हातामध्ये ठेवून जर गाय आपल्या हातनं खाल्लं तर जेव्हा ती आपल्या हाताला जीभ लावते तर असं म्हटलं जातं की आपल्या हातामध्ये असणारं जेवढं पण दारिद्र्य हे नष्ट होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर तुम्ही भाकरी बनवून घेऊ घेऊ शकता. त्यावर थोडंसं गुळाचा खडा ठेवायचा, थोडंसं तूप लावायचं आणि चिमूटभर हळद लावायची. ही भाकरीसुद्धा तुम्ही गाईला खाऊ देऊ शकतात किंवा हरभऱ्याची डाळ आणि त्याच्याबरोबर गुळाचा खडा, ह्या तीन वस्तूपैकी कोण तुम्ही कोणतीही एक वस्तूसुद्धा गाईला खायला देऊ शकतात. त्याचबरोबर आपल्याला गाईला थोडंसं पाणी देखील प्यायला द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला गाईभोवती अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. अकरा प्रदक्षिणा मारताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जप करू शकतात किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर आपल्याला जे गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आणि त्याने आपल्या कपाळावर टिळा लावायचा. त्याचबरोबर ती माती आपल्या घरी घेऊन यायची आणि आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या कपाळाला सुद्धा त्याने आपल्याला टिळा हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो आणि गाईच्या चरणाखालील धूळ आपल्या मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणाचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे मिळत असतं. त्यानंतर आपल्याला गाईला हात जोडून प्रार्थना करायची आहे. आपल्या मनातल्या इच्छा तिला सांगायच्यात की हा उपाय आपण कोणत्या उद्देशाने करतात. जर तुम्ही धन प्राप्ती करता करत असतील तर तसं बोलायचं आहे. घराकरता, मुलाकरता, पतीकरता ज्या पण तुमच्या इच्छा असतील त्या आपल्याला गोमातेला बोलायच्या आहेत. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. ही सेवा केल्यामुळे जे आपल्यावर गणपती बाप्पांची भरभरून कृपा होते आणि जर आपल्यावर गणपती बाप्पांची कृपा झाली तर आपल्या जीवनामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचं विघ्न येणार नाही, संकट येणार नाही, दारिद्र्य येणार नाही की आपल्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष हे राहणार नाही. आणि म्हणूनच प्रत्येकाने संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ही गोसेवा आवर्जून करायची आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.